हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे बघा मी तयार होऊन गेलेली आहे पिल्लूच्या शाळेमध्ये आणि पिल्लूच्या शाळेमध्ये annual day function होतं आणि त्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. सगळे पाल्य फादर्स मदर्स सगळे पॅरेंट्स त्यांच्या लेकरांना इथे बघा डान्ससाठी घेऊन येत होते आणि आ आता मी पण इथे पिल्लूला घेऊन आलेली आहे. तर हे बघा annual day चं फंक्शन होतं पिल्लूच्या शाळेमध्ये आणि थीम होती की इतिहास प्राचीन भारत का. तर त्याप्रमाणे इथे सगळं डेकोरेशन केलं होतं आणि थोडंसं मग मी पिल्लूचं इथं फोटो सेशन केलं. हे बघा अगदी सुंदर प्रकारे इथे आहे ना मन म्हणजे मनमोहक प्रकारे इथे सगळं डेकोरेशन केलं होतं आणि असं वाटत होतं की खरंच प्राचीन काळामध्ये आपण आलेलो आहोत की काय. तर हे बघा ही आहे माझ्या पिल्लूची शाळा आणि सगळे पॅरेंट्स आपल्या लेकरांना इथे घेऊन आले होते. तर साडेचार वाजता आम्हाला मुलांना टीचर्सकडे किंवा त्यांच्या कोरिओग्राफरकडे आम्हाला द्यायचं होतं आणि त्यामुळे सगळेजण इथे येत होते आणि मग इथं सेल्फी पॉईंट वगैरे सगळं तयार केलेलं होतं. प्रोग्राम सुरू होणार होता साडेपाच वाजल्यापासून आणि साडेचार वाजता सगळ्या विद्यार्थ्यांना आम्हाला तिथे द्यायचं होतं. त्यामुळे आम्ही पण लवकरच गेलो होतो, घरून चार वाजता निघालो होतो आणि तिथे सव्वा चार पावणे साडेचार वाजता पोहोचलो आणि पिल्लूला सोडलं आणि त्यानंतर थोडंसं फोटो सेशन स्वतःचं केलं. आणि हे बघा हे जे एंट्रन्स आहे म्हणजे प्रो प्रोग्रामकडे जाण्यासाठीचं स्टेज जिकडे आहे ना तिकडे, त्यासाठी हे बघा इतकं सुंदर प्रकारे ते म्हणजे असं डेकोरेशन केलं होतं ना, असं वाटत होतं की अजून लांब जावं अजून लांब जावं. तर हे बघा इथे हनुमान, इथे सगळं म्हणजे बाल हनुमान वगैरे खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. मग मला वाटलं की ते तुम्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करावं आणि त्यासाठी मी हे शूट केलं आहे. इथे बघा भगवान राम आणि त्यांच्या शरणामध्ये असलेले हनुमान हे होतं, बाल हनुमान होते. आणि हे अशा प्रकारे बघा सगळे आता एंटर होत होते स्टेजकडे. सगळेजण आपापल्या मुलांना त्यांच्या टीचरच्या हातामध्ये टीचर जवळ सोडलं होतं क्लासमध्ये आणि परत आम्ही इथे चाललो होतो. खरं तर म्हणजे होतं मुलाचंच परफॉर्मन्स, पण एक आपल्या आपल्याला पण वेगळी एक्साइटमेंट असते की हां कसं करायचं कसं करेल बाळ वगैरे. तर त्यामुळे ते पण होतं की आता सोडले आता किती किती वाजता होणार. तर तसं पिल्लूचा कार्यक्रम खूप उशिरा झाला, म्हणजे नंबर बारावा होता त्याचा डान्स परफॉर्मन्सचा. तर त्यामुळे आम्ही गेलो, पण आम्ही तिथे लवकरच गेलो कारण गेल्या वेळ गेल्याच्यानंतर ना आम्हाला सीट खूप मागे भेटली होती आणि त्यामुळे तिथून प्रोग्राम दिसणं म्हणजे स्टेज दिसणं हे थोडं अवघड जात होतं. त्यामुळे आम्ही यावेळी ठरवलं होतं की थोडं लवकरच निघायचं आणि त्यानुसार आम्ही खूप लवकर निघालो होतो. त्या त्यामुळे इथे बघा बरेच म्हणजे खुर्च्या रिकाम्याच होत्या. आम्ही ज्यावेळ आम्ही ज्यावेळ गेलो ना त्यावेळी खूप कमी पॅरेंट्स आले होते, अजून येणार बाकी होते. आणि हे सगळं जे दिसते तुम्हाला पटांगण, तर हे पूर्ण भरलं होतं. म्हणजे आज अजिबात इथे एक पाऊल ठेवण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. आणि इथे चेअर वगैरे सगळं सेटअप चालूच होतं. पण आम्ही मुद्दामूनच गेलो होतो. तुम्हाला जसं की मी आधी बोलले की गेल्या वेळी आम्हाला खूप मागे सीट मिळाल्या होत्या, त्यामुळे बघण्यासाठी खूप अवघड जात होतं. म्हणून मग आम्ही लवकर गेलो आणि थोडंसं सेंटरमध्ये जागा पकडली आणि बसलो. मी आणि पिलूचे पप्पा दोघंही जण गेलो होतो. आणि हे बघा बऱ्याच खुर्च्या आहेत, रिकाम्या आहेत, अजून पॅरेंट्स येणार बाकी होते. आणि हे बघा थोडंसं ऊन होतंच त्यावेळेला, पण आम्ही तिथे तरी पण जाऊन बसलो की म्हणजे नंतर प्रॉब्लेम व्हायला नकोच म्हणून. आणि स्टेजवर अजूनही थोडेसे सेटअप चालू होतं, कॅमेरेज लावणं किंवा लाईटिंग व्यवस्थित करणं. गेल्या वेळ हे जे आहेत ना हे लाईटिंग पूर्ण लावले होते, पण यावेळी तेवढे फोकस नव्हते आणि त्यामुळे आम्हाला म्हणजे यावेळी स्टुडंट दिसले म्हणजे डान्स करताना, कारण गेल्या वेळी एवढं फोकस होतं त्यामुळे नेमकं बाळ कुठे आहे आपलं हे शोधण्यासाठी फार अवघड जात होतं. पण यावेळी तेवढे फोकस नव्हते, त्याच्यामुळे लेकरांचे चेहरे आम्हाला क्लिअर दिसले. हे बघा किती सुंदर पटांगण आहे त्यांचं. हे स्पोर्टचं आहे म्हणतात, त्यांना इथं स्पोर्ट खेळवतात असं पिल्लूनी मला पहिले सांगितलं होतं. आणि हे नेमकं तिथं प्रोग्राम ठेवल्या ठेवतात ते. आणि बघा सगळेजण आपापली जागा पकडून बसण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि सगळेच खरंच जेवढी मी एक्साइटमेंट होत एक्साइटमेंटमध्ये होते तसे सगळेच पालक एक्साइटमेंटमध्ये होते, कारण एक वेगळाच आनंद असते की आपल्या बाळांना म्हणजे घरी पण ते डान्स करत असतात, पण जेव्हा एखाद्या स्टेजवर परफॉर्मन्स असतो त्यावेळ खरंच खूप मनाला आनंदही होते आणि एक्साइटमेंट तर आ असतेच की कसं करेल काय नाही व्यवस्थित. तशी पिल्लूने भरपूर प्रॅक्टिस केली होती आणि डान्सची त्याला आवडच असल्यामुळे त्याला असं डान्समध्ये कितीही अवघड स्टेप असले तरी तो मन लावून करतो, कारण त्याचं ते पॅशनच आहे असं मला वाटतं. कारण आत्तापासूनच नाही तर त्याला लहानपणापासूनच असं मी स्पेशल डान्स कधी शिकवला नाही, पण तो बघून बघूनच किंवा बीट वाईजच करते आणि त्याच्यामुळं त्याला फार अवघड जात नाही डान्स करणं. कसं काही काही लेकरं असे असतात की लाजतात किंवा मग त्यांना ते स्टेप करावं वाटत नाही किंवा लाजतात किंवा त्यांना ऑकवर्ड फील होते. पण पिल्लूला लहानपणापासून असं नाही आहे. पिल्लू लहानपणापासून डान्सची त्याला प्रचंड आवड आहे, त्यामुळे तो नेहमीच डान्स चांगला करतो. त्यामुळे मला कॉन्फिडन्स होता की त्यांना नक्कीच चांगला करेल म्हणून. हे बघा हे बरेच पॅरेंट्स आहेत की ते त्यांना फोनवर त्यांच्या आईवडिलांना बोलून वगैरे घेत होते, नातेवाईकांना बोलून घेत होते, पण इथे आम्ही दोघंच गेलो होतो. आणि हे बघा फायनली पिल्लूचा इथे डान्स सुरू झाला आहे आणि त्याच्या डान्सचं नाव होतं महाबली महारुद्र. इथे मी सॉन्गचा आवाज कमी ठेवला आहे कारण मला वाटलं की माझ्या चॅनलला कॉपीराईट नाही लागलं पाहिजे म्हणून. पण जवळपास एवढं सुंदर गाणं होतं आणि पिल्लूच नाही तर खरंच सगळ्याच लेकरांनी म्हणजे एकदम सुंदर परफॉर्मन्स केलं की खरंच त्याला शब्द नाही आहेत. प्रॅक्टिस जरी केली तरी एवढे म्हणजे आपण लहान असताना एवढं स्टेप्स लक्षात ठेवणं हे आपल्यासाठी खरंच अवघड होतं, पण आजकालची लेकरंच हुशार आहेत, त्यामुळे त्यांना काय माहिती हे कॅचअपही होतं लवकर आणि ते तसं करतातही, घाबरतही नाही. तर स्टेज डेअरिंग त्यांना खूप लहानपणापासूनच आजकाल आलेली आहे. त्यामुळे हे बघा इथे पिल्लूचा डान्स सुरू झालेला आहे आणि सगळेच मुलं एकदम एक्साइटमेंटमध्ये आणि एकदम प्रॉपर करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हा डान्स जवळपास त्याचा तीन दोन तीन मिनटाचा होता. दोन मिक्स गाणे होते ज्याच्यामध्ये महाबली महारुद्र आणि बजरे बजरे बजरंगी हे दोन सा सॉन्ग होते. त्यामुळे हा डान्स छान झाला. आणि त्याचं कॉस्ट्यूम तर तुम्हाला माहितीच आहे की मरून कलरचा कुर्ता आणि व्हाईट कलरचा पैजामा होता. आणि खूप सुंदररित्या म्हणजे जागा चेंज करणं, एकामागे एक थांबणं, पूर्ण स्टेज कव्हर करून डान्स करणं, म्हणजे हे या लेकरांना खरंच सांगावं लागत नाही. आणि कोरिओग्राफर पण जे त्यांच्या शाळेमध्ये आले होते ते खरंच खूप छान प्रकारे त्यांना समजून सांगतात. कारण की लहान लेक कसं मोठ्यांना समजून सांगणं किंवा त्यांच्याकडून कोणती गोष्ट करून घेणं ही फार अवघड नसते, पण जेव्हा लहान लेकरांकडून हे सगळं एकदम प्रॉपररित्या करून घेणं ते खरंच खूप अवघड आहे. तर त्या खरंच त्यांच्या सगळ्या शिक्षक वर्गांना आणि कोरिओग्राफरला सॅल्यूटच म्हणावं लागतं या सगळ्या बाबतीमध्ये. आणि हे बघा आता हा डान्स परफॉर्मन्स सगळेजण करत आहे, तर एवढं सुंदर प्रकारे. मी तर एक एका साईडला व्हिडिओ शूट करत होते, एका साईडला पिल्लूला शोधत होते. आणि जेव्हा पिल्लूला पिल्लू दिसला त्यावेळी खरंच मी चेअरअप पण जोरात करते, हे ऑलवेजच आहे माझं. आणि म्हणजे असं वाटते की मी स्टेजवर डान्स करायला असं मला वाटत होतं. आणि आपल्या मुलाकडं लक्ष जातेच, म्हणजे प्रत्येकजणच आहे, प्रत्येकच पाल्यांच्या बाबतीत असं असेल असं मला वाटते की जेव्हा आपलं बाळ स्टेजवर जाते तेव्हा आपण पहिल्यांदा शोधतो की माझा मुलगा कुठे आहे, माझा माझी मुलगी कुठे आहे वगैरे वगैरे. आणि पण नजर फक्त त्याच्यावरच असते. हे सगळ्यांच्याच बाबतीत घडत असेल, तर हे माझ्याही बाबतीत असंच घडते की मी पहिल्यांदा माझ्या पिल्लूला शोधते की कुठे आहे कुठे आहे कसं करायला. तर हे मी पाहिलं आणि नंतर त्याच्याकडून नजरच नाही हटली. तर कुठं गेला म्हणजे असं सारखं डोळे माझे त्याच्याकडेच जात होते. आणि डान्स एकदम छान प्रकारे झाला. प्रत्येक ज्यांच्या ज्यांच्या लेक लेकरं या डान्स परफॉर्मन्समध्ये होते त्यांच्या सगळ्यांचे मोबाईलवर झाले, प्रत्येकजण इथं शूट करू लागलं होतं. तसंच मीही शूट करत होते आणि माझ्या पिल्लूच्या पप्पाही शूट करत होते. कारण स एवढा आनंदाचा मुवमेंट जे आहे, एवढा आनंदाचे क्षण की खरंच सगळ्यांना कॅप्चर करावेसे वाटतात. आणि हा प्रोग्राम लाईव्ह पण होता यूट्यूबवर.
त्यामुळे ते लाईव्हचं पण सगळं चालू होतं. आणि हे बघा, खूप छान परफॉर्मन्स झाला, खूप आनंद वाटत होता, सगळेजण खूप खुश झाले. आणि फायनली पिल्लूचं पण एक टेन्शन गेलं, कारण त्याला त्याला असं वाटत होतं की मी कसं करेल mummy, all the best best म्हण ना मम्मी, मी व्यवस्थित करेल ना मम्मी, मी कसा दिसायला मम्मी. तर हे सगळे त्याचेही प्रश्न होते. त्याच्यानंतर हा डान्स झाल्याच्यानंतर त्यांना पण खूप खूप रिलॅक्स झाला. आणि हे बघा, प्रत्येकजण बीट वाईज आपले हातपाय हलवत आहेत, जसं त्यांना त्यांच्या क्लासमध्ये शिकवलेलं आहे त्याप्रमाणे. <clears throat> आणि खरंच एक्साइटमेंट अशी होती आणि असं वाटलं की खरंच किती छान करतात आजकालचे लेकरं ना. तर बघा, तुम्हाला दिसत असेल की हा जो मोबाईलचा कॅमेरा आहे त्याच्या सेकंडला माझा मुलगा, माझा पिल्लू आहे उभा. तर त्यामुळे बघा, जर तुम्हाला दिसत असेल तर मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर फायनली परफॉर्मन्स झाला.
तर इथे माझ्या पिल्लूचा परफॉर्मन्स झालेला आहे आणि आता त्याला रिसीव्ह करण्यासाठी आम्ही चाललो.
तर आत्ता साडेनऊ वाजलेत आणि आम्ही आत्ता प्रोग्राम करून आलो. साडेनऊ वाजता मी आणि पिल्लू घरी आलो. आता थोडंसं जेवण करायचं आणि झोपायचं. सकाळी पिल्लू किती वाजता उठला होता मग? साडेसहा वाजता उठला होता, annual डेचा फंक्शन होता म्हणून.
साडेसहा
तर आता उशिरा उठू द्या.
रात्री वाजले होते, रात्रीच्या एक वाजता उठलो होतो.
रात्रीच्या एक वाजता उठून पण म्हणला होता की उद्या annual डेचा फंक्शन आहे म्हणून.
रात्रीच्या एक वाजेपर्यंत मी जागी होतो. मम्मी, तुला काम आहे.
हम्म. तर ठीक आहे, पुन्हा भेटूया एका
आम्हाला शाळेमध्ये केक भेटला,
फ्रूट.
फ्रुटी फ्रुटी भेटली नाही, ते ज्यूसच होतं, ते मिक्स ज्यूस होतं एका अशा सॉसच्या डब्यामध्ये आलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. आणि डान्सचं टेन्शन गेलं का आता?
नाही, गेले गेले गेले.
गेलं?
आता झोपायचं टेन्शन सुरू झालं.
तर हां, तर आता पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर.